घ्या, अलीकडे घ्या टीचर, अलीकडे घ्या टीचर. कसं काय मग बेत आजचा?
आज कंप्लीट तिसऱ्या दिवशी एक बकऱ्याचा बेत.
आहा, तिसऱ्या दिवशी डायरेक्ट तिसऱ्या दिवशी अखंड एका बकऱ्याचा बेत. भावांनो, तुम्ही कुठल्या धंद्यामध्ये जर उतरलात ना तर धंदा असा करायचा एकदम प्रोफेशनल. नुसतं नाव बघून लोक नाही आले पाहिजे, तर क्वालिटी आणि क्वांटिटी बघून सुद्धा लोक आले पाहिजेत. कसं आणि देताना कसं द्यायचं, एकदम स्वच्छ सुंदर जेवण असं बनवून द्यायचं. काही मिक्स करून द्यायचं नाही, घाणेरडं जेवण खाऊ घालायचं नाही आणि पाप वाटून घ्यायचं नाही. चला घ्या हळद घ्या, चला मॅनेजर हळद घ्या, चला पटापटा. डायरेक्ट अखंड बोकडाचा बेत आहे याचा. तर मित्रांनो, आज अखंड बोकडाचा बेत आहे आणि स्पेशल बोकडाचा बेत तुम्हाला आज तर खायला यावंच लागेल. आज वार कोणता आहे टीचर?
बुधवार.
आज वार बुधवार, तारीख बारा. तर आज बेत असा होणार आहे मित्रांनो, आईच्या हाताचं झणझणीत इसूर घरी बनवलेलं आणि ही आज मी स्वतः भाजी बनवणार आहे, स्वतः भाजी. आता ही लाल कांदा झाला, इकडे बघा, इकडे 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 लाव. लाल कांदा झाला की मटण टाकायचं आणि गादा गादा असं हलवून घ्यायचं चुलीवर, ओरिजिनल चुलीवर खाऊ घालायचं. नुसतं म्हणायचं नाही की आमच्याकडे चुलीवर आहे चुलीवर आहे आणि गॅसवरचं खाऊ घालायचं, तसलं तसलं बोलायचं नाही ते, हा. तर मित्रांनो, आता कांदा असा लाल जरी झालेला असा उगा, लाल जरत आता उगा, हे मटण आता टाकून घ्यायचं आपण आता असं. जरा मॅनेजर टीचर झाला ओके बेत?
येस, हो, परफेक्ट.
मित्रांनो, आपल्या जरा मटणाला आता आपण जस्ट मटण टाकलेलं आहे आणि मटणाला थोडंसं असं नाही का असं पाणी सुटेपर्यंत तुम्हाला आमच्या टीचरनं, ॲक्टिव्हिटी टीचर आहेत ते, पुण्यामध्ये होते ॲक्च्युली, आणि त्यांनी अतिशय छान पद्धतीचं एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे तुझ्या विना कवितेत जगतो. तर आपल्या मटणाला थोडंसं पाणी सुटेपर्यंत तुम्हाला मी एक त्यांची कविता वाचून दाखवतो. तुमच्या शंभर टक्के तुमच्या हृदयाला कविता भिडणार म्हणजे भिडणार. तुझ्या माझ्यातलं अंतर, तुझ्या माझ्यातलं अंतर कवी मैत्रीण तुझ्या विना, एकांतात तुझा सहवास अजूनही हवा हवासा वाटतो. तू दूर असतेस तेव्हा माझ्या मनात वेदनांचा पूर दाटतो. सारं काही सोसते मन, पण वेदना सोसवत नाही. तुझ्या आठवणीशिवाय दुसरा मार्गच उरत नाही. मी पाहतो तुझ्या डोळ्यात माझ्याच वेदना चिंब भिजलेल्या, तुझ्या मनातल्या स्वप्नवेली माझ्या हृदयात शांत निजलेल्या. तुझ्या माझ्यातलं अंतर आता मी मोजत आहे, तुझ्या आठवणीत मी माझी वाट शोधत आहे. हरकत नाही, हरकत नाही, तू माझ्यासोबत आयुष्यभर जर नसशील तरी माझ्या वेदना तुझ्या आठवणींचा श्वास घेऊन जगतील. वा वा, खरंच सुपर. तुम्हाला रोज अशी एक एक कविता मित्रांनो ऐकायला भेटल.